बोला.
नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजरवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी कोयना भूकंप निधीमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याविरुद्ध मान्य कलेक्टर साहेब, पी डब्ल्यू डी अधिकारी सातारा पाटण यांना वारंवार विनंती करून सुद्धा ठेकेदारावरती लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याबाबत कोणतीसुद्धा कारवाई केली आहे. वास्तव असे आहे की ज्या ठिकाणी कागदोपत्री रस्ता दाखवलेला आहे त्या ठिकाणचा रस्ता चोरीलाच गेलेला आहे. याची खरोखर सखोल चौकशी करण्यात यावी. यासाठी मी काल दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीसपासून अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. या प्रकरणाची खरोखर शासनाने गंभीरतेची दखल घेणे गरजेचे आहे आणि अशा ठेकेदारावरती खरोखर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्याचा परवाना रद्द झाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता चोरीला गेला याचं म्हणणं तुमचं असं आहे का तिथं रस्ताच झालेला नाही अजून?
खरोखर त्या ठिकाणी रस्ता झालेला नाही, नुसता कागदावरती रस्ता आहे, असा रस्ता कुठे झालेला नाही.
यासाठी तुम्ही शासनाशी काय पाठपुरावा केला होता का?
भरपूर वेळा, दोन तीन वेळा पत्रव्यवहार केला आहे, तरीसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय सावंत साहेब ज्या वेळेला चौकशीसाठी आलेले होते त्यावेळेला त्यांनी येताना ठेकेदाराच्या ताफ्यातून अधिकारी आला, मग तो अधिकारी खरोखर त्या अनुषंगाने ती चौकशी केली असेल का, हे सर्व सत्य समोर दिसतंय.